Good morning. तुम्ही ट्यून केलंय 90.4 green FM. मी RJ Sharayu आहे आपल्यासोबत. सुरू होतोय आपला कार्यक्रम वाचाल तर वाचाल. सोबत कार्यक्रमाचे एडिटर अनुराधा जाधव. मित्र हो, अरविंद जगताप यांच्या प्रेमात अख्खा महाराष्ट्र पडला जेव्हा चला हवा येऊ द्या या कार्यक्रमात सागर कारंडे जे पत्र वाचायचं ना, त्या पत्रानं हृदयात कालवा कालव व्हायची, डोळ्याच्या कडा ओलावायच्या, पाणावायच्या आणि असं वाटायचं की हा मनातलं बोलतोय, मनातलं वाचतोय. हे जे मनातलं हृदयातलं लेखणीत उतरवणारा लेखक म्हणजे अरविंद जगताप. आणि त्याच अरविंद जगताप यांचं एक पुस्तक सेल्फी. हेच पुस्तक मित्र हो आज मी तुमच्या भेटीला घेऊन आले. सेल्फीबद्दल अरविंद जगतापच लिहितात की सेल्फी नेहमी बरं दिसण्यासाठी केलेला प्रयत्न असतो, पण त्यानिमित्ताने आपले दोषच खूप दिसतात. उगाच हसण्याचे, दिसण्याचे, फोकस नसण्याचे हे आपले दोष बघता बघता चार माणसात बरं दिसण्याचा प्रयत्न चालू ठेवायचा असतो. बरं दिसणं हे नेहमी कॅमेऱ्यावर अवलंबून आहे, असाच आपला समाज असतो. मग आपण मोबाईल बदलत राहतो, पण आपण बरं दिसण्यासाठी बदल आधी आपल्या स्वतःमध्ये गरजेचा असतो. बरं दिसणं म्हणजे चेहरा आणि रंग नाही बरं का. या सगळ्या सेल्फी एकत्र केल्या तर समाज म्हणून आपण बरे दिसतो का, हा विचार महत्त्वाचा आहे. त्यासाठी आपण आपल्यात डोकावून बघणं गरजेचं आहे. आणि मला वाटतं सेल्फी या पुस्तकात अरविंद जगताप यांनी जे जे काही लिहिलं आहे ना, ते स्वतःला बघण्यासारखं आहे. खूप प्रामाणिकपणे, फिल्टर न वापरता आपण सेल्फी घेतली तर आपला फोटो बराचसा आधार कार्डासारखा दिसतो ना, एकदम अस्सल. तीच कायदेशीर ओळख आणि तेच खरं चित्र. ते खरं चित्र या सेल्फीतून सुद्धा आपल्या डोळ्यापुढं आलं पाहिजे, यायला पाहिजे. ते आपल्या समाजाचं खरं चित्र ज्या सेल्फीतून आपल्या डोळ्यासमोर येतं ना, ती सेल्फी मोबाईलची नाही आहे, ती सेल्फी अरविंद जगताप यांच्या शब्दांची आहे. काय म्हणतात अरविंद जगताप? ते सर्वात पहिल्यांदा विकास या गोष्टीवर बोलतात. ते म्हणतात 1765मध्ये नारायण सिंग नावाच्या माणसाची खंत होती की आम्हाला आता काही मान राहिला नाही, ज्यांना साधी शी कशी धुवायची एवढी अक्कल नाही, अशा इंग्रज लोकांचे हुकूम आम्हाला ऐकावे लागतात. आज नारायण सिंह असते तर आपल्या देशातही लोक पाणी वापरायचं सोडून टिश्यू पेपर वापरायला लागले हे बघून काय वाटलं असं त्यांना? त्या हडप्पामध्ये 1000 वर्षापूर्वी आपण संडासचं भांडं वापरत होतो ते सापडलंय, म्हणजे चांगलेच प्रगत होतो आपण. आणि आज हागणदारीमुक्त योजना घरोघरी शौचालयापर्यंत आलोय, ही प्रगती म्हणायची का? आपल्याला गावात टँकर आला तरी आनंद होतो. खरं तर नळाला पाणी यावं हे अपेक्षित असतं, पण आपल्यावर एवढी वाईट वेळ आणली जाते की आपण टँकर आला तरी आनंदी होतो, रस्त्यात खड्डे नसले तरी आनंदी होतो, लाईट गेली तरी आनंदी होतो, कीव यावी एवढे सहनशील झालोय आपण.
रस्त्याचं काम केलं म्हणून नेत्यांचे होर्डिंग लावून आभार मानले जातात. आपल्याच पैशाने आपल्याच भागात काम केल्याबद्दल आभार कसले? योजना आली, मदत आली, ते आपल्या प्रशासनाचं काम आहे. शाळेत शिकवलं म्हणून शिक्षकांचे फोटो लावतात का? बँकेत कॅश दिली म्हणून कर्मचाऱ्यांचे होर्डिंग लावून आभार मानतात का? मग नेत्यांचे आभार कसले? हे सगळं आपण राजकीय बळी होत चालल्याचं लक्षण आहे. आपल्या राजकारणाच्या वेडामुळं पक्ष जास्त झालेत आणि पक्षी कमी. पण ज्या भागात पक्षी जास्त असतात तो भाग समृद्ध असतो, तिथे विकास असतो. ज्या भागात फक्त पक्षच जास्त असतात तो भाग भकास असतो. अरविंद जगताप केवळ राजकारणावर आपल्याला आरसा दाखवत नाहीत बरं का, अगदी प्रत्येक गोष्टीत. आणि एक गोष्ट तर अशी आहे की ज्यात आपण अडकत चाललोय, कदाचित मोबाईल आणि ऑनलाईन या सगळ्यामुळं. त्याबाबत अरविंद जगताप काय लिहितात की बँकेतून पैसे काढताना किती गप्पा व्हायच्या लोकांशी, पण ATM आलं आणि बँकेतली गर्दी कमी झाली. कुणीतरी कुणाकडून तरी स्लिप भरून घेत असायचं. बँकेतले लोक नातेवाईक असल्यासारखे खातेदारांशी बोलायचे. ते सगळं संपलं. तंत्रज्ञान उत्तम आहे, रांगा संपल्या, पण फक्त रांगाच नाही, आपुलकी संपली, ओळखी पाळखी कमी झाल्या. आता ATMमधली बाई ज्या कृत्रिम, यांत्रिक आणि भकास आवाजात सूचना करत असते ते ऐकवत नाही. एखादा खडूस कॅशियर, एखादा प्रेमळ मॅनेजर किंवा अतिशय बोलघेवडा शिपाई आता आपल्या परिचयाचा राहिला नाही. मोबाईलमुळे तर ATMच्या रांगाही कमी झाल्या. तंत्रज्ञान माणसाला जोडणारं असलं की बरं वाटतं. आता UPIमुळं आपला पैसा इतरांच्या पैशाशी बोलतो. स्कॅन करायचं फक्त, दुकानदाराकडे बघायचं नाही. त्याचे पैसे जमा झाल्याचा एक आवाज येतो स्पीकरवर. आपण मोठ्या थाटात झाले बरं का म्हणून मोकळं व्हायचं. 10 रुपये दिले तरी 10 लाख दिल्यासारखा चेहरा करत. खिशातून पैसे देताना सुट्टे या एका विषयावर किती गप्पा, किती वाद, काहीतरी घडायचं. ते काहीतरी कायम ओळख निर्माण करणारं ठरायचं. अप्रतिम लिहितात अरविंद जगताप. माणसाच्या मनातल्या भावनांना शब्द देण्याची देणगी त्यांच्याकडे लाभलेली आहे आणि त्यांचं हे पुस्तक सेल्फी. मित्र हो, ऐकूया या पुस्तकाबद्दल आणखी थोडंसं, परंतु इथं घेऊया एक छोटीशी विश्रांती. ऐकत रहा 90.4 green FM.
90.4 Green FM. Suno Green, Raho Evergreen.
Welcome back friends, तुम्ही ट्यून केलं आहे 90.4 green FM. मी RJ Sharayu आहे आपल्यासोबत. सुरू आहे आपला कार्यक्रम वाचाल तर वाचाल. एक सर्वांग सुंदर अप्रतिम पुस्तक मित्र हो आज मी तुमच्या भेटीला घेऊन आली आहे. पुस्तक लहान आहे पण फार छान आहे. पुस्तकाचं नाव आहे सेल्फी. लेखक आहेत अरविंद जगताप. अरविंद जगताप आपल्याला बोला म्हणून सांगतात.
आणि ते सांगत असताना काय लिहितात माहीत आहे का? ते म्हणतात, असं म्हणतात की ज्या झाडावर माकडं जास्त असतात त्या झाडाखाली हरणांचा कळप जमतो. हरणांना माहीत असतं की माकडं खातात कमी आणि नासधूस जास्त करतात. फळ असो फूल असो फेकत राहतात. माकडांची मस्ती होते, हरणांची भूक भागते. जंगलात प्राण्यांची उधळपट्टीसुद्धा कुणाच्या तरी पथ्यावर पडणारी असते. माणसांच्या बाबतीतही असं व्हायला पाहिजे ना? सहसा असं होत नाही. वाढदिवशी तोंडावर चोपडलेला केक कुणाला खायच्या कामी येत नाही. पुण्य कमवायच्या नावानं कबुतराला फेकलेले कितीतरी धान्य रस्त्यावर वाया जातं. नारळाचं पाणी देवालाही मिळत नाही आणि मातीलाही. ते मंदिराच्या फरशीवर सांडपाणी होतं. देवाच्या नावानं ते एखाद्या ग्लासात साठवून कुणाला पाजता येऊ शकत नाही का? अलीकडे काही मंदिरांनी एक चांगला प्रकार सुरू केलाय. फुलांचे हार, फुलं ज्यांचं निर्माल्य होऊन वाया जायचं ते आता नैसर्गिक सुगंध म्हणून अगरबत्ती बनवणाऱ्या कंपनीला देतात. असा वापर होत राहिला पाहिजे. मग नारळाच्या शेंड्या असोत किंवा केळीची, पळसाची पानं, निसर्ग देत राहतो पुन्हा पुन्हा. ते आपल्याला थोडं तरी शिकलं पाहिजे. आपल्याकडे खूप काही असतं, बऱ्याचदा आपल्याला ते माहीत नसतं. बाकी सोडा, काही आवडलं तर आपण दाद देऊ शकतो. जगातली सर्वोत्तम गोष्ट असते ती. सचिन सचिन ओरडणारे लोक नसते तर सचिन तेंडुलकर असण्यात काय अर्थ आहे? लोक कर्तृत्वानं मोठं होतात हे खरं आहे, पण कौतुकानं त्यांना बळ मिळतं. एकट्याने प्रवास पूर्ण होतो, पण सोबत असली की तो मजेत होतो. आजारी माणसाला भेटायला जाणारे लोक डॉक्टर नसले तरी ते आले म्हणून पेशंटला बरं वाटतं. आपल्याकडे देण्यासारख्या खूप गोष्टी असतात. प्रत्येकानं पैसाच द्यायला हवा असं नाही. आपण आपले श्रम देऊ शकतो, आपण आपला वेळ देऊ शकतो. अगदीच काही नाही तर एखाद्याला मनमोकळं करायचं असेल तर आपण कान देऊ शकतो. आपण नुसतं मन लावून ऐकलं तरी खूप बरं वाटतं माणसांना. तुमचा विश्वास बसणार नाही, पण असे लाखो लोक आहेत ज्यांना बोलायला सुद्धा कुणी नाही. ते एकटेच असतात. कोणीतरी एक शब्द बोलावा याची वाट बघत. अगदी आपल्या आसपासही कुणाशी तरी बोलण्यासाठी अधीर झालेली माणसं असतात. आपल्याला ओळखू येत नाहीत आणि ओळखू आली तरी वेळ मिळत नाही. वेळ काढला पाहिजे, बोललं पाहिजे. कळलं का? का अरविंद जगताप म्हणतात की बोला, बोललं पाहिजे, व्यक्त झालं पाहिजे. कारण या बोलण्यातून आपल्या बऱ्याच चिंतांचं निराकरणसुद्धा होऊ शकतं. खरं तर या विनाकारण चिंतांमधून बाहेर पडण्यासाठी आपण सगळेच धडपडत असतो, पण खूप लोकांची धडपड हा सुद्धा एक चिंतेचा विषय असतो. म्हणजे आपलं वजन वाढतंय ही चिंता करणारे लोक ते वजन कमी करण्यासाठी जेवढी चर्चा करतात ते चिंताजनक असतं. काही लोक सातत्यानं सोशल मीडियावर देशाची, नेत्यांची चिंता करणारं लिखाण करत असतात आणि आपल्याला फक्त त्या उठसूट कुठेही कमेंट करणाऱ्या लोकांची चिंता वाटत राहते. कसं होईल याचं?
खरं तर आपण कुणाची चिंता करून त्याचं भलं करू शकत नाही. माणूस कितीही मोठा झाला तरी तो कुणाला सावली देऊ शकत नाही. मुळात माणूस स्वतः काय देऊ शकतो? आजारी माणसाला फळसुद्धा एखाद्या झाडाचं तोडून देतो. देवाला दिलेला नारळसुद्धा तोडलेला असतो. स्वतः माणूस सोबत देऊ शकतो, खांदा देऊ शकतो, हात देऊ शकतो, कष्टाची साथ देऊ शकतो, पण कितीही उंची गाठली तरी सावली देऊ शकत नाही. एकदा आपल्याला सावलीचं महत्त्व कळलं की उंचीचं महत्त्व उरत नाही. वड, पिंपळ, उंबर काही नव्या अशोकासारखे उंच नसतात. कंपाऊंड समोर असलेला विदेशी अशोक किंवा तशी शोभेची उंच झाडं सावली देत नाहीत. अगदी 30-40 मजली डब्यासारख्या इमारतीसुद्धा त्यांची उंची असते फक्त. सावली मात्र अगदी बाभूळ आणि कडुलिंबसुद्धा देतात. कोणी काही देऊ शकतं की नाही माहीत नाही, पण हे पुस्तक मात्र आधाराचा हात देतं, थोडीशी साथ देतं, आशा देतं, माया देतं आणि प्रेम देतं. ज्या पुस्तकाचं नाव आहे सेल्फी. लेखक आहेत अरविंद जगताप. मित्रो, आजच्या भागात आपण इथंच थांबूया. पुन्हा भेटू पुढील रविवारी अशाच एका एव्हरग्रीन पुस्तकासह. तब तक के लिए सुनो ग्रीन, रहो एव्हरग्रीन.